उरकायले नाही का दिसणार तुला? आपण हे तुझा नवीन ड्रेस आहे की आपल्याला गुंडा तुटत्यान की आ दमाने धुवायले म्हणून तर
नको बघू का ते तिथला. ए पुरी, सासरा आहे का ती? ए सासऱ्या, सासरा आहे तू?
मग तर रोज उठला की तसंच म्हणताय उरक उरक.
तात्या तात्या दिकी नाही. तिला आता लातूरला घेऊन चालले मी. हा, माझ्या घरी, माझ्या घरी घेऊन चालले लातूरला तिला.
बाबा
आता मी जाते बस तू.
जायले वा घेऊन आणि तिला आपल्या घेऊन जायले ना.
हा,
हा
तात्या म्हणलीस की आहे तिथं
नाही ब्रश
आता काय करायचं बघ, तुझ्यामुळे घेऊन जायले आणटीला,
बुरुसनी घासायला.
का ते घरात
आणजा माहित तात्या बरोबर बाथरूम मधला लवकर पळ पळू.
आणटीला बघ घेऊन जायले आया. हा बघ साक्षीच्या आत्या घेऊन जायली.
दगड बी नाही का इथं? हा, काय हो बाई, लवकर ये माय,
होय काय करायचं आता? जायले आता आणटीला घेऊन.
ते दगड हे उकळल्यापासून कुठं कुठं गेले.
आण लवकर ये माय.
हा
थांब थांब, नाही चांगले दगड.
आय हाय आम्हाला आई आहे की गेलीच तरी.
थांब मावशे थांब.
बघ काय म्हणताय, आम्हाला आई आहे की नेलं तरी तिला, आम्हाला जेवाय जेवाय देते आई.
हा होय, चला रे, चला दोघं मग त्याला बसू द्या.
<laughs>
आम्ही जाता आता.
हा,
जायले आता, ही जायले आता. आता आपल्याला आपल्याला जेवाय द्यायला.
ह्याला नाही न्यायचा.
हा कोण जेवाय देणार आहे आता आपल्या दोघांनी?
करून खाताव की येते की तुम्हाला कराय.
उपाशीच बसा आता तुम्ही.
होय हा
आण आण पळ.
होय चुकू बघा, तुझ्यामुळे नेले आंटीला जेवा तिकडं गावाला. आता मला जेवाय कोण देणार आहे? मला जेवाय कोण देणार आहे?
ते गे.
आई आहे का आपली आई आहे गेली तरी का नाही आपल्याला आई देते का जेवायला? हा हिला काय वाटलं आई देतच नाही काही काही का नाही का नाही?
बर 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 जाते जाते हा
हा हा दादाला मला आई देते जेवाय.
जाते
हा
जाणार घेऊन तुला मी गपचूप नेणार
ती चांगला धुवून ठेवू म्हणा नंबर एक आपल्याला जत्रामध्ये जायला.
नाही धुणार चांगला हट.
मन मग मन गावाला जायला.
धुणार नाही
हे नंबर एक फ्रेश धुवून टाक बघ, काय नाही धुणार.
नाही धुणार. हा
हा एक नंबर धुतलं पाहिजे बरं का. ए पिल्लू काय करायला काय करायला? चप्पा रस्त्यावर खात असतात. हा आता आणखी जायली.
हम्म मी कुठं जायले लातूरला जायले.
आता शिकला मला जेवाय कोणीच नाही लातूरला. हा पण जेवाय कोण देणार तवसक जेवाय? आता माझ्या आणटी गेल्यास पण मला जेवाय कोण देणार? हा तुला येतात का चपात्या बनवाय? तुला याच्यात
तिकडे बनवते चपात्या.
कसल्या वाकडे तिकडे आणि भाजी येते का नाही? हा बाबा कुत्रा आलं बाबा.
कुत्र्याला हाणत्या.
चाव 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 चाव. अय उतर बाई मला पाणी. ए चपाती काय रस्त्यावर खातर तुला सांगायचं का चपाती खायला घरात जाऊन उरक की मला दे पाणी.
आम्हाला कुठं नाही.
ए कुठं जायली का वर तोंड करून
वरतून करून दिसणार आहे पाणी टाका जायला दारामध्ये.
कुठं दहा म्हणजे
दारामध्ये कुठं असते घरामध्ये टाकू. आमच्या देवान तुम्हाला दिमाग दिला रे, हिकाला इकडं निकाला इकडं.
निके ही करण्यावर असते हिंडती.
आता काम पण करायचं नाही का? नुसतं कुठं कुठं हिंडत हिंडतच करता.
काय काम करायचं? काम करायचे बघ ल बोल नको आता कितून दगड
हे चिडायला लागलं अंकल दगडच घाले बरं का टाळक्यामध्ये घालीन पातीलं तुम्हाला.
अय कुणाला हाणते का? कुणाला अंकल हाणते का?
नुसतं चिरडीला आणते दोघं तर तुम्हाला सापडत नाही माझ्याशिवाय कोणच.
अंकल हाणते का? होय हा बघ कोण आहे ती.
अशी उलटे हाताची ना बघ मग तुम्हाला कोण बोलले का?
मग मी आम्ही हो का असं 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 चिकू म्हणजे तुला माझा ठोक लय मोठा असतंय. ए ए ए बारकी लेकराची काय महाग लागते का?
बाकरे बारके लेकराला कसे तुरतुर बोला येते येतंय का मी?
हा ते बारकी ते ही कर पाणी आहे पाणी घेऊन जा लागली तिकडं त्याच्या महाग. हा सर आप काय देईन
मला चिड आणू का अंकल? दगड आहे बघा इथं, दगड झाले.
बघ बघ दगड हाणाय बघ चिकू चिकू दगड हाणाय. ए ए, ए, इकडे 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 तुला काय थोडं तरी प्रत्येक जा काम कर बारुशी जा.
तुम्ही बारुशात नका, मी नाही बारुश, तुम्हीच असता बारुश.
हा तुम्ही काय
वाकडं तोंड करू नका सांगून.
थांब तुझ्या पप्पाला नाव सांगतो म्हणतो.
दगड घालून
हा हा म्हणतो अंकल दगड आणते बरं का. थांब तुला हे तुला हे शिकवलंय ना, तुला हे शिकवलंय वापस वापस बोलायचं तुला शिकवलंय का नाही?
काय अंकला दगड अंग धानते अंकलला करताय का मग? कुणी मला नाही शिकवलं, तुम्हाला शिकवलं.
हा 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 लय वापस तुला बोलायला लागले होय.
मी नाही शिकत, तुम्ही शिक. कधी बोलले वापस तुम्हाला?
हा मग सांग का पप्पाला?
चिडीला आणते काय?
पप्पाला सांगू का वापस बोलाय म्हणून?
नाही नाही बोलत आज, नाही बोलत,
हा हा काय मग? हा नाही बोलत. हा मग तसं मम्मीचं नाव सांगू म्हणतो वापस बोलायला दगड उगा उगा राहिली.
नाही म्हणलं की आता कवर असते बाबा त्याला लाड.
हा ओय
बोट खाली करा.
बोट मोडन सारखं बोट मोडी जाऊ नको बरं का.
तुम्ही कसं करतात मग शाळेमध्ये?
जा शाळेमध्ये उरकून जा.
ए तू पण कान होऊ लागला तुला.
ए तिला बघ मला उद्या तुझा उय पाळले का? अरे छाया पोरगी योग माय काय हसतेस काय?
मी नाही पाहिलं, तीच पाहिलं. सॉरी.
गुम गुम अरे वा वा वाघाला पाळलं कर. ए आ गे काय करू हिला?
कसं बोलायचं पडलं तरी.
हाकला का?
हाकला तुला म्हणशी तिथं.
ए जा इकडे. ए
हो का?
ए ए म्हशीवर ठेवाय निघालीस तू, कसली दिसतीस का? तुला माहित आहे का कसली दिसतीस तू ती?
तुम्ही कसं दिसतात?
ह बघ ही तोंड हो, मॅच होईल मॅच.
हे पण काळा होतं, तुम्ही पण काळ झालं व्हायला लागले, ब्लॅक ब्लॅक काळ होऊन गेलं.
हे मॅच हक तोंड हक बघ ती तोंड आणि तक हक तुझं तोंड आणि हक हे तोंड काय होईल मॅच होईल.
जायच्या पशी लगेच तुमचा कलर तुमचा कलर सेम होत आहे. तुमचं तुमचं बघा हे लोंबकुळं तोंड आणि तुमचं पण लोंबकुळं तोंड होत आहे. मी आहे तुमच्या दोघ तुमचं दोघीच
बघ की तुझं कलर बघ ना, पण तू बाकी काय
कलर बघा ना, तुमचं पण काळा कलर, हिचं पण काळाच कलर आहे.
बघ तुझं
हिला पण केस आहे, तुम्हाला पण टाळक्याला केस आहे. मला पण येत आहे बोलायला, नका लय बोलू.
काय म्हणते का काय? नाही, थांब ते पप्पाला मम्मीला नाव सांगतो, थांब सांगतो. हा पप्पा हा सांग सांग का का हा मग बोलायचं ना तसं काय माहीत खाईन मग नीट बोलायचं कर.
गप्प नका सांगू, मी मार खाईन हा बाबाचा. मी तुमच्या मम्मीला सांगते की थांबा.
हा सांग सांग.
तुमची मम्मी पण गेली रानामध्ये.
थांब थांब आबाला येऊ दे तुझ्या पप्पाला.
तुम्ही तिथं सांगाच बघा, सांगते पण.
हो थांब. अं, हिचे पप्पा कुठे गेले ना चिकू? पप्पा कुठे गेले हिचे पप्पा कुठे गेले?
कुठं आहे तर सांगू का?
हं
आंबट बघायला गेले तर
कशाला? हिचं नाव सांगायचं होतं रे, तिचं नाव सांगायचं होतं.
मम्मी आहे तिची.
मम्मी आहे का? मग हिला मारायला लावायचं का?
मम्मी पण गेली.
निबर हिला मारायला लावायचं का? थांब म्हणा हिला इथं चला आता.
मोठी दीदी घरी राहिली.
आहे का? थांब हिचं नाव सांगू मग हिला कळ. हां
अरे माकडा बसकी गपची.
थांब थांब तुझं नाव सांगतो आता.
तुम्ही नका बरं का अंकल सांगू.
हां सांगतो स- सांगतो.
हा सांगेल बघा तुम्हाला, थांबा. मी बापूलाच नाव सांगेल बरं का, तिकडून आले बरं का, मी बापूलाच नाव सांगेल.
हो सांग ना वापस बोलतीस का? हाय
कधी बोलले वापस? तुम्ही बोलता कमी बोलते.
थांब थांब पप्पाला नाव सांगतो तुझे. थांब सांगतो ना थांब म्हणतो वापस बोला आणि दगड हाणाली मला.
काय सांगतो बाबाला ना? काय सांगतो?
हा सांगतो थांब सांगतो.
कधी हाणले तो दगड? कधी हाणले तर? हाणलेत का? हाणायच्या अगोदर हाणलेत का?
हाणली तर हाणले तर
कधी हाणले तर? बघू माय कुठं कोच पडली माय, रक्त गळायले बघू ना, धरू दे की.
काय बोलतीस?
काय बोलता पटतंय का तरी?
जा तिकडे.
जा तिकडे करून.
म्हणजे गाणं काल महिना दिसते तरुण. हे म्हण का काल महिना दिसते तरुण म्हणे.
काय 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 म्हणशील का? म्हणशील का? म्हणशील का? म्हणशील का? सांग आधी.
अय आम्ही गाणं म्हणायला म्हणाव. मन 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 मी गाणं म्हणायला म्हणाव.
म्हणशील का? कुणा मी गेलं मला येत नाही.
तुला काय करायचंय? तू का चिरडा लागली का? सगळं सोड. तू गाणं म्हणल्या तुला का चिरडा काय व्हायला का?
मी तुम्हाला बोलले नाही, मी चिकूला बोलले.
हा सगळं लहान हा ऐ ऐ आमच्या आम्ही गाणं म्हणायला सोड सोड गाणं म्हणायला आम्ही तुला राग यायची काय गरज आहे का?
हा नका लय मध्ये मध्ये सारवाडाव. कुणाची पण लहान लेकराला मायात असते मोठ्याची कुणाला बोटच खाली करा म्हणते. काय गाणं म्हणायला, काय म्हणायला येता का खाली?
काळ महिना दिसते तरुण मी पण म्हणेन.
बापाला नाव सांगेन बरं का बाबा, म्हणते सतत चिडवतात बघा मला.
हो हो जा चढवाय चिडवाय नको मी गाणं म्हणायला. विचार पप्पाला मी गाणं आहे का नाही विचार.
काय बाबा राहायचं नाही नवीनच काढलंय तुम्ही.
हा कोणचं आहे रे गाणं शिकू?
काय हे मुंडे हलावलं.
कोणचं आहे गाणं? गबस काय ग थांब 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 गाणं म्हणतो. म्हण म्हण एकदा गाणं म्हण, मी तुला शिकते. हा म्हण ना म्हण हा म्हण मोठ्यानं म्हणायचं, मोठ्यानं मोठं म्हण. ए
हा काय दिसते
ए ए
बाई? लहान लहान लेकरं सुद्धा चिडवायला लागलेत मला. काय सांगावं, माझी काय परिस्थिती आहे.